आचरा समुद्रात ऑलिव्ह रिडले कासवांची एकशे दहा पिल्ले समुद्रात झेपावली. ऑलिव्ह रिडले कासव आचरा, तोंडवळी, तळाशील किनाऱ्याला पसंती देत आहेत. त्यामुळे आचरा पिरावाडी येथील अंगणवाडीचे बालविद्यार्थी त्यांच्या उपस्थितीत पिल्ले समुद्रात सोडण्यात आली. आचरा समुद्रकिनारी पिरावाडी येथील कासव मित्रांनी संवर्धन केलेल्या घरट्यातून बाहेर आलेल्या ऑलिव्ह रिडले या जातीच्या कासवाच्या पिल्लांना वनविभाग अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणप्रेमी कासवमित्र सूर्यकांत धुरी यांनी संवर्धन केलेल्या कासवांच्या अंड्यातून कासवाच्या एकशे दहा जन्मलेल्या कासव पिल्लांना अंगणवाडीतील मुलांच्या हस्ते मंगळ सकाळी समुद्री अधिवासात सोडण्यात आले. आचरा ते तोंडवळी, तळाशील या समुद्रकिनारी भागात कासव मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. यावेळी कांदळगाव येथील वनरक्षक संजीव जाधव, सूर्यकांत धुरी, नितांत कुबल, केशव कुबल, पोलीस पाटील तन्वी जोशी, जगन्नाथ जोशी, पिरावाडी येथील अंगणवाडी मदतनीस श्रावी परडकर, सृष्टी धुरी, पिरावाडी येथील अंगणवाडीचे बालविद्यार्थी, मच्छीमार बांधव उपस्थित होते. सूर्यकांत धुरी यांनी सरकारी नियमाप्रमाणे कासवांच्या अंड्यांचे संवर्धन करत बुधवारी एक्कावन्न दिवसांनी त्या अंड्यापासून बाहेर आलेल्या एकशे दहा पिल्लांची बॅच आचरा समुद्रात सोडली. आचरा पिरावाडी येथील समुद्रकिनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात ऑलिव्ह रिडले कासवांची अंडी सापडून आली होती. या वर्षाच्या सुरुवातीपासून कासव संवर्धनास वेग आला असून तब्बल अठ्ठावीस घरटी आचरा किनाऱ्यावर तयार करण्यात आली आहेत. यातील या बॅच टप्प्याटप्प्याने सोडण्यात येणार आहे. ही कासवाची अंडी वनविभागाच्या देखरेखीखाली दोन महिन्यापूर्वीच समुद्रकिनारी संरक्षित करण्याचे काम कासव मित्रांनी हाती घेतले आहे. आचरा ते तोंडवळी या समुद्रकिनारी भागात कासव मोठ्या संख्येने दाखल होत असून या किनाऱ्यांना पसंती देत आहेत. ऑलिव्ह रिडले या कासव जमातीची कासवे या किनाऱ्यास पसंती देताना दिसत आहेत. आचरा ते तळाशील कासवांच्या अंडी घालण्याचा किनारा म्हणून अलीकडच्या काळात ओळखला जाऊ लागला आहे. या भागातील ग्रामस्थ ही अंडी सुरक्षित ठेवून अन्य हिंस्र प्राण्यांपासून त्यांचे जतन करत आहेत. दोन महिन्यानंतर पिल्ले बाहेर पडली की वनाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली समुद्रात सोडत आहेत. आचरा किनाऱ्यावर संवर्धन केलेल्या ऑलिव्ह रिडले कासवांच्या एकशे दहा पिल्लांना अंगणवाडीतील विद्यार्थ्यांच्या हस्ते समुद्रात सोडण्यात आले. यावेळी पिरावाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. Number one Nirdhar news, Achara.